चला पुढं अगदी मार्मिक सांगतो. अभंग बऱ्याच जणांच्या परिचयाचा आहे. पहिलं चरण सगळ्यांना माहिती आहे. गणेश महाराज आवाज क्लिअर एकदम. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. तुकोबाराय सांगतात माझा शेवट गोड झाला. शेवट गोड होणं हे लय गरजेचं आहे जीवनात. ज्याचा शेवट गोड आहे त्याच्या जीवन जगण्याला अर्थ आहे. बघा, बाबांचं जाणं झालंय, पण ज्यांच्या ज्यांच्या संपर्क यांच्याशी बाबांशी आलेला आहे, दोन शब्द बोलणं झालेलं आहे, त्यांना माहिती आहे आठवण आल्यानंतर डोळे भरून येतात. लक्ष देऊन ऐका बरं का. जी जिवलग माणसं आपल्या जीवनातून निघून जातात ना, तुम्ही याला हात नका लावू हो. तुम्ही एकदा सेट करा, परत हात नका लावू. मी काय करतोय, मा मी माझ्या बोलण्यानुसार माईक सेट करतोय, पुढं मागं घेतोय. तुम्ही बटनाचं काहीच गणित करू नका. मला माहिती आहे कुठला टोन कुठं, इथं किती वेळ बोलायचं आणि इथं किती वेळ बोलायचं आहे. ते काय होते, तुम्ही जवळ आल्यावर तुम्हाला वाटते लय मोठा आवाज झाला, तसं नाही. ते ते शब्दांचे चढ उतार आहे. विठ्ठल विठ्ठल.